नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, ॲडव्होकेट आहे, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. आजच्या Kimaya Hastreshanchi या एपिसोडमध्ये मी एक आगळ्या वेगळ्या ज्या रेषा आणि चिन्ह आहे त्यांच्याबद्दल माहिती देणार आहे. आणि ही जी माहिती आहे ती सहज सोपी आणि सर्वांना सहज आकलन होणारी आणि ती आपल्या घरातल्या लोकांच्या हातावर पाहून अप्लाय करणारी अशी आहे. म्हणजे ती माहिती पाहून तुम्ही मी जे काय सांगतो किंवा मी जे काय म्हणतो त्या गोष्टी तुम्ही आपल्या स्वतःच्या आपल्या घरात सुद्धा तपासून पाहू शकता. आता तुम्ही म्हणाल की अशी कुठली गोष्ट आहे की मी इझिली तपासून पाहू शकतो म्हणून, पण ती आहे विद्वत्ता, हुशारी. पालकांना काळजी असते, मुलगा 10वी 12वी पर्यंत जाऊस तर त्याला काहीच कळत नसतं की मी कुठे जाऊ, कुठल्या क्षेत्रात जाऊ. इव्हन मॅच्युरिटी लेवलला सुद्धा कळत नाही की आपण काय करावं, कुठल्या क्षेत्रात जावं, कुठल्या क्षेत्रात काम करावं, आवडीचे क्षेत्र कुठले, आपण कुठल्या क्षेत्रात काम करू शकतो. आणि आपण त्यावेळेस जी काही निर्णय क्षमता त्या व्यक्तीची असते तर ती निर्णय क्षमता खूप महत्वाची असते. आता निर्णय क्षमता ही व्यक्तीची एक अंगभूत विद्वत्ता दिली आहे, त्यानुसार त्याची निर्णय क्षमता असते. व्यक्तीला तिच्या जीवनामध्ये प्रत्येक टप्प्यावर निर्णय घ्यावे लागतात आणि ह्या निर्णयानेच तिचं आयुष्य घडत असतं. आता ज्या ज्या वेळेस निर्णय घेतले जातात तेच कधी चुकीचे असतात, कधी बरोबरीचे असतात, पण त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये निर्णायक वळण लावणारे असतात. परंतु जे विद्वान असतात त्यांचे निर्णय सहसा चुकत नाही. आणि म्हणूनच आपण हातावरची विद्वत्ता आणि विद्वान व्यक्ती आहे की नाही, कलाकार आहे की नाही, तिच्या आयुष्यामध्ये तिला मोठं होण्यासाठी तिच्या हातावर काय काय गोष्टी आहेत ते आपण पाहणार आहोत. आता सर्वात महत्वाचा पहिला जो भाग आहे तो आहे बोटांच्या पहिल्या याच्यावरचा छाप. चारी पाची दाही बोटांवरचे छाप वेगळे वेगळे असतात, पण चक्रछाप जर पहिल्या बोटावर असेल, दुसऱ्या असेल, तिसरा असेल, चौथा असेल, तर आता तुम्ही ग्रह कुठले त्याच्या नादी लागण्यापेक्षा मी तुम्हाला त्या ग्रहांचं थोडक्यात कारकत्व सांगतो. गुरुग्रह असेल तर आध्यात्मिक असतं, ते व्यक्ती सात्विक भावनेची असते आणि ती तिच्या क्षेत्रामध्ये नेतृत्व क्षमता असते आणि ती त्या क्षेत्रात मोठी होते. आणि जेव्हा चक्रचिन्ह असेल तेव्हा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या व्यक्तीचा कल असतो. आता चक्रचिन्ह जर शनीच्या बोटावर असेल तर ती व्यक्ती संशोधन करते, चिकित्सक असते, गणितामध्ये पुढे जाते आणि चिकाटी भयंकर असते, प्रत्येक क्षेत्रात ती करते. आता रवीच्या बोटावर असेल तर ती कलाकार असते, तिला मोठं व्हावं असं वाटतं. नंतर कलेचे गुण असतात, अंगी गुण असतात किंवा कला समजण्याची ताकद असते. मग तेव्हा हा चक्रठसा जो आहे तो रवी ग्रहावर असतो. आता बुधावर असताना त्या व्यक्तीचा व्यापार असतो, ती व्यापारात मोठी होते, व्यापारात मोठी होते, चाणाक्ष असते, संधीचा फायदा घेणारी असते. असे हे जे काही आपल्या बोटावरचे जे चक्रचिन्ह आहेत हे चक्रचिन्ह त्या त्या ग्रहांच्या कारकत्वानुसार काम करतात. आता राहिला अंगठा. अंगठ्यावर जर चक्र असेल तर त्या व्यक्तीला आयुष्यात कधीही कमी पडत नाही. हे आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. परंतु आता फक्त चक्रचिन्ह असेल तर ती व्यक्ती विद्वान असते का? तर नाही. विद्वत्तेचं अजून एक मापन असं आहे की दुसऱ्या आणि तिसऱ्या बोटातून खाली येणारी जी काही रेषा आहे ती रेषा विद्वत्तेची रेषा आहे. एक किंवा दोन असतात, ह्या व्यक्ती निश्चितच विद्वान असतात. आणि ज्यांच्या हातावरती नाही तर त्यांच्यामध्ये विद्वत्तेची कुठं किंवा विद्वान म्हणून जी असती ती निश्चितच कमतरता असते. मग कधी कधी ही अगदी डोकवते किंवा नाही डोकवते, थोडीशी जाड असेल तर विद्वत्ता ही 50% कमी असते. पण जेव्हा ती पातळ तलम असते आणि खाली येते आणि काही काहीची तर ह्या खालच्या रेषेत सुद्धा जाऊन मिळते, तेव्हा ती विद्वत्ता खूप मोठी असते. आता हिला आमच्या शास्त्रात सरस्वती रेषा म्हणतात, म्हणजे ही सरस्वती रेषा आहे. आणि खऱ्या अर्थाने विद्वत्ता जी आहे ती सरस्वतीकडनंच मिळत असते. आता तिसरा जो काही मानक आहे तो तिसरा मानक आहे ही मस्तक रेषा. मस्तक रेषा जितकी लांब आणि तिला शेवटी जर फाटे फुटत असतील, तल्लम फाटे फुटत असतील, तर ती व्यक्ती अत्यंतिक हुशार असते, तिची बौद्धिक क्षमता अतिशय उच्च असते.
आणि ही जी आहे ती थोडीशी खाली उतरलेली पाहिजे, अगदी सरळ न जाता ती खाली थोडीशी खाली उतरली पाहिजे ह्या याच्याकडे, म्हणजे खालचा जो याला आम्ही चंद्रग्रह म्हणतो त्याच्याकडे थोडीशी उतरलेली पाहिजे. मग त्या व्यक्तीमध्ये विद्वत्ता भरपूर असते. मी गमतीने नेहमी म्हणतो की आपले जे काही चित्रपट निर्माते आहेत, डायरेक्टर आहेत रोहित शेट्टी, आता रोहित शेट्टींच्या हातावरची जर तुम्ही मस्तक रेषा पाहिली तर अक्षरशः इथून उगम पाहून असा वळसा घालून ती थेट आपल्या हाताच्या बाहेर गेलेली. तिने विद्वत्ता दिली. मध्यंतरी पहा, मी एक सोनू निगमवर पण सुद्धा एपिसोड केला होता. त्या सोनू निगमची सुद्धा मस्तक रेषा तुम्ही पाहिली तर थेट खाली चंद्रग्रहावर गेलेली. म्हणजे ही विद्वत्ता देतात त्याला एकेका विशिष्ट क्षेत्रामधली ती विद्वत्ता ही मस्तक रेषा जी आहे ती मस्तक रेषा देते. आता मस्तक रेषा जेवढी लांब, जेवढे तिला फाटे जास्त असतील त्याच्याप्रमाणे ती विद्वत्ता जी आहे ती वाढत जाते आणि शेवटी जाताना ती तलम व्हायला पाहिजे. आता चौथा मानक जो आहे तो चौथा मानक, जेव्हा मस्तक रेषा इकडे खाली जाते तेव्हा आपल्याला हा जो काही हा चंद्र उंचवटा आहे, ह्या मणिबंधाखाली जर चंद्र उंचवटा थोडासा सरकलेला असेल 1 सेंटीमीटर किंवा अर्धा इंच किंवा थोडक्यात अजून एक मापदंड सोपा आहे, ह्या शुक्र ग्रहापेक्षा हा चंद्रग्रह जर थोडासा जरी खाली सरकला असेल तर ती व्यक्ती अत्यंतिक विद्वान असते. म्हणजे तिला ग्रहण शक्ती तिची मोठी असते आणि विद्वत्ताही तिच्याकडची ही मोठी असते. आता पाचवा मानक असा आहे विद्वत्तेचा, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं बस सोनू निगम किंवा बाकी त्यांचे अंगठे जे आहेत ते अंगठे टोकदार आहे आणि पहिलं बोट जे आहे पहिलं बोट सुद्धा टोकदार आहे. मग हे रिसीव्ह होणारी त्यांची जी काही ताकद आहे किंवा जी काही विद्वत्ता आहे त्यांच्यामध्ये ती जास्त असते. चला तर आपल्या हातावर चक्र, नंतर ही सरस्वती रेषा, मस्तक रेषा आणि हा जो काही चंद्र आहे तो थोडासा खाली सरकलेला जर असेल तर ती व्यक्ती निश्चितच विद्वान असते. आपले हात पहा, आपल्या पाल्यांचे हात पहा आणि आपली हुशारी आपणच ओळखा. चला तर पाहत रहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.